आताची एक मोटरसायकल पडली इथं. जोरात येऊन इमर्जन्सी ब्रेक मारल्यामुळे समोरच्या वाहनानं जर ब्रेक मारले तर पाठीमागचे जोरात येणारे वाहन पण त्याला डॅश करू शकतात, त्यामुळे पण मोठी हानी होऊ शकते या ठिकाणी. तर एक गाडी अजून परत पडलेली आहे ही, आतापर्यंत चौथी गाडी होई. भाऊला मार पण लागलाय थोडा.
दोन मोटरसायकलचा अपघात झालेला आहे सर इथं आतापर्यंत. दोघं जण पडलेले आहेत. हे आम्ही झाडं आम्ही लावलेले आहेत स्वतः पब्लिकसाठी दिसण्यासाठी, पब्लिकला दिसण्यासाठी झाडं वगैरे लावली आहेत अशी. इथं एक माझी गाडी आहे सर.
आली मोटरसायकल आदळली. जोरात गाडी आली तर इथंच गाडी पडती बी आणि बंद बी पडाल्यात गाड्या. लेडीज असल्या तर पडते बी इथं. हे शासनानं लावलेलं रिफ्लेक्टर याच्या समोर झाडात येणाऱ्या गाड्याला हे रिफ्लेक्टर दिसण्यात आले. इथं खड्डा आहे आणि पलीकडच्या साईडचं रिफ्लेक्टर दिसाले पण या साईडचं दिसण्यात आले या गवतामुळं. आणि इथं मधी काय रेडियम बिडियम काय बी नाही, डायरेक्ट उकरून खड्डा खंदून ठेवला आहे दीड फूट खोल. बघू शकताय पलीकडल्या साईडचं कमी आहे, या साईडचं जास्त आहे. तर तिकडे एक स्कूटी लावली आणि इकडे एक मोटरसायकल लावली, जेणेकरून येणाऱ्या लोकांना सतर्कता व्हावी. तर ट्रक आले इथं फांटे बिंटे टाकून ठेवलेत आम्ही येणाऱ्या जाणाऱ्या लोकांना कळावं म्हणून. तर बघू शकता तुम्ही ही एक खड्डा. आणि आर टी ओ आपली फक्त पैसे घ्यायला भादर आहे. इथून बरेचसे अधिकारी बी गेलेत पण दुर्लक्ष केले सगळ्यांनी.